आता आपण बघणार आहोत मंथन राज्यस्तरीय परीक्षा इयत्ता तिसरीच्या अभ्यासक्रमातील भाषा मराठी या विषयातील घटक लिंग म्हणजे काय. एखाद्या नामावरून ते पुरुष म्हणजेच नर जातीचे आहे, स्त्री म्हणजेच मादी जातीचे आहे हे आपल्याला कळते, त्यालाच लिंग असे म्हणतात. लिंगाचे एकूण 3 प्रकार आपल्याला अभ्यासक्रमांमध्ये दिलेले आहेत. ते कोणकोणते ते पाहूयात. पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुंसकलिंगी. ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो त्याला पुल्लिंगी नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, तो मुलगा, तो वारा, तो दिवा. स्त्रीलिंग ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होतो त्याला स्त्रीलिंगी नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ ती मुलगी, ती हवा, ती वात. ज्या नामावरून पुरुष किंवा स्त्री या दोन्ही जातींचा बोध होत नाही त्याला नपुंसकलिंगी नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ ते पाणी, ते चित्र. 3 वाक्य आपल्याला दिलेली आहेत. अमर अभ्यास करतो, आई जेवण बनवते आणि गवत हिरवे असते. अमर, आई आणि गवत हे तिन्ही नाम आहेत. या नामांना आपण कसे संबोधणार? तर तो अमर, ती आई, ते गवत. तो अमर या शब्दापासून आपल्याला पुरुष जातीचा बोध होतोय, ती आई या शब्दापासून आपल्याला स्त्री जातीचा बोध होतोय आणि ते गवत या शब्दापासून आपल्याला कोणत्याही जातीचा बोध होत नाही. म्हणून अमर हे पुल्लिंग आहे, आई हे स्त्रीलिंग आहे आणि गवत हे नपुंसकलिंग आहे. अभ्यासक्रमामध्ये आपल्याला काही पुल्लिंगी नामे दिलेली आहेत. फुगा, चमचा, झोका, पाऊस, मासा, तसा, डबा, बिछाना आणि चांदोबा हे सर्व पुल्लिंगी नामे आहेत. आता काही स्त्रीलिंगी नामे पाहूया. घंटा, शाळा, वही, मशीन, बादली, पपई, चिमणी, बाहुली, इमारत, सायकल आणि तलवार हे सर्व स्त्रीलिंगी नामे आहेत. तसेच काही नपुंसकलिंगी नामे देखील अभ्यासक्रमात दिलेली आहेत. झाड, घर, बाळ, पाणी, ताट, पुस्तक, गवत, कणीस, विमान, हरिण, कबूतर आणि घरटे हे सर्व नपुंसकलिंगी नामे आहेत, ज्यांना आपण पुल्लिंगी व स्त्रीलिंगी रूपांच्या जोड्या देखील म्हणतो. नरमादी, मुलगा मुलगी, आई वडील, भाऊ बहीण, नवरा बायको, काका काकू, मामा मामी, सासरा सासू, राजाराणी, शिक्षक शिक्षिका, लेखक लेखिका, कवी कवयित्री, माळी माळीण, मित्र मैत्रीण, देवदेवी, बैलगाय, बोकामांजर, बोकडशेळी, मेंढा मेंढी, महेश महेश, घोडा घोडी, वाघवाघीण, सिंह सिंहिणी, चिमणा चिमणी, मोरलांडोर आणि उंटसांडली या सर्व पुल्लिंगी व स्त्रीलिंगी रूपांच्या जोड्या आहेत.
आता या घटकावर आधारित कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे आपण पाहूया. खालील शब्द गटातील पुल्लिंगी शब्द ओळखा. यामध्ये 4 पर्यायांपैकी 3 शब्द वेगवेगळे लिंगाचे असतील आणि एक शब्द पुल्लिंगी शब्द असेल, तो आपल्याला ओळखायचा आहे. त्याचप्रमाणे खाली शब्द गटातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा, खालील शब्द गटातील नपुंसकलिंगी शब्द ओळखा, खालील चित्राचे लिंग ओळखा. यामध्ये आपल्याला एक चित्र दिलेले असणार आहे. ते चित्र कशाचे आहे हे आधी आपल्याला बघायचं आहे आणि त्यावरून त्याचे लिंग कोणते हे आपल्याला पर्याय म्हणून ओळखायचं आहे. खालील शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द ओळखा. या प्रश्नांमध्ये आपल्याला एक शब्द दिलेला असेल आणि पर्यायांपैकी एका पर्यायांमध्ये त्याचा विरुद्ध लिंगी शब्द असेल, तो आपल्याला ओळखायचा आहे. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. त्याचप्रमाणे इतर घटकांवरील स्पष्टीकरण व त्यावर आधारित प्रश्न यावरील व्हिडिओ देखील चॅनलवर अपलोड करण्यात आलेले आहेत. वर येणारे लिंकवर क्लिक करून आपण ती व्हिडिओ देखील बघू शकता. आणि पुढे येणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावे यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.